सांगा बाई, कसे फसवतात ना बरं लोक. हां, कसे फसवतात ते तरी बरं की माई मामी राहते त्या गावले, म्हणून मी ना फोन करून विचारलं, म्हणून आपल्याला माहीत पडलं बाप्पा हां की मेंटली पागल आहे म्हणून पोरगा. नाही तर आपल्याला तर काही माहीतच नव्हतं त्या पोराची मेंटल कंडिशन बरोबर नाही म्हणून. हां, फसली होती ना आपली कंचन, फसली नव्हती का नाही सांगा. आता माय बाई काय करावं काही समजत नाही, जिथे जावं तिथे खरं नाही कुठे बापा. हा कसं बस आला बाई रिश्ता. मी म्हटलं चांगलं आहे बाई, पोराच्या घरी दोन दोन दुकान आहे, वावर आहे, शिवर आहे, कोणता एक पोरगा आहे. म्हटलं जमलं बाई मा पोरीचं, पण कायचं काय व माय. हां, तो पोरगाही चांगला नाही निघाला म्हणते.
ते सर्व सोडा, आपण तिथं तोंड मारून बसलेलो आहोत. त्या लोकांना आपण सांगितलं की आम्हाला पोरगा पसंत आहे बा, हा त्यालाही पोरगी पसंत आहे. आता त्या लोकांचा फोन येईन तर आता त्याला काय म्हणा, तुमचा पोरगा पागल आहे, आम्ही देत नाही पोरगी.
मग का पागल पोराला देता का बापा पोरगी? हां, पागल पोराला देता का? मनात लागेनास.
मी काय म्हणतो, जास्त दिमाग नका लावू तुम्ही, काही जास्त टेन्शन नका घेऊ. आपण काय म्हणू म्हणा, यंदा आम्हाला पोरीचं लग्न नाही करायचं, पोरीला शिकायची इच्छा आहे तर पोरगी म्हणते शिकतो, हा पोरी आम्ही लग्न नाही करत म्हणा यंदा, असं म्हणून देऊ.
भाऊ मग ते लोक म्हणतील नाही का की तुम्हाला यंदा पोरीचं लग्न नव्हतं करायचं तर आम्हाला काय तुम्ही बोलत होते बार बार फोन करू करू, पोरी रिश्ते चालू आहे आणि दुसऱ्या इकडे कुकडं पक्क होऊन जाईन, आम्हाला लवकर सांगा हो का नाही. हां, मग ते म्हणतील नाही का?
समजू द्या ना मग त्याला की आम्हाला कारण सांगत आहे, समजू द्या, मग त्याचं ते पाहत बसतील नाही का.
हो बा, पागल पोराला दिल्यापेक्षा असं चांगलं तर पुरते बा. नाही तर काय एवढी चांगली चुंगली पोरगी आणि पोरीची माती नका करू बापा, माती नका करू. आता माय बाई व गुणाजी भाऊ आहे इथं, सीमा आहे इथं, माय बाई काय गोष्टी चालू आहे याच्या? ऐकतो बापा काय गोष्टी चालू आहेत. हो ना हो, काही ना काही झालं याच्या घरी, पाहतो बापा ऐकतो. पागल पोरासोबत लग्न करून दिल्यापेक्षा पोरीचं पोरीला बिना लग्नाचं ठेवायला पुरते ना बापा, आपल्याला बिना लग्नाचं ठेवायला पुरते. मग त्याच्यापेक्षा तिने मनानं लग्न केलं तर पुरते. हां, हे पागल पोरासंग लग्न करून देता का पोरीचं? आपल्याला काय माहीत की मेंटली चांगला नाही आहे म्हणून पोरगा, दिमागी हालत कमजोर आहे म्हणून पोराची. ते तरी बरं मामा मामी त्या गावले राहतात तर मामा मामीनं मला सांगितलं, मग नाही तर काय माहीत, नाही तर फसलोच होतो ना आपण. आता माय बाई हो, ही गोष्ट आहे. पोरगा पोराची दिमागी हालत चांगली नाही आहे म्हणते. आता पाहायला रिश्ता आला होता, मोठी म्हणत होती आमचं पक्कच आहे, नसंच आहे, तसंच आहे, पोरगाला ढण आहे, घरी अमीर आहे. अन काय माय बाई पोरगा पागल आहे बापा रे. सांगा लागेन आता आनंदीले, आनंदीला आता फोन करून सांगतो मी. माय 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 हे गोकुळा किती ठाकत होती, मा पोरीला चांगला सोयरा आला, नसा आला आणि तसा आला. घे ना म्हणा आता कसा पागल आहे पोरगा. <laughs> आता सांगतो आनंदीले खबर. बापा रे, काका आहे, काकू आहे, आई बाबा असे काहून नाराज आहे? काय झालं, गोष्ट काय आहे, काहून एवढे नाराज आहे ते? आतापर्यंत तर खूप खुश होते आणि आता काय झालं यायले? हो ना हो, काहीतरी झालेलं आहे. बाबा काका काकू तुम्ही कसे काय आले? काय झालं, काही गोष्ट झाली का?
पोरीला काही नका सांगू.
नाही नाही बाई कंचन, काही नाही झालं, काही नाही झालं. तुम्ही लोक टेन्शनमध्ये आहे, काही ना काही झालं, सांगा ना काय झालं तर सांगा ना मला. चल बाई चल अंदर चाल, तू सांगतो, चल चल तू अंदर चाल, तू सांगतो मग चल. पण नाही काय झालं काय नाही सांगा तर खरी मला, काहून एवढं टेन्शनमध्ये आहे तुम्ही? चल बाई अंदर, तुला सारं सांगतो चल.
बाई आनंदी, काय करू राहिली हो? काही नाही आई, कामं करत होती. तुला कसा काय फोन केला? बरं मी कामात नाही आहो, तुला नंतर फोन करतो मी. हा काय माय जाई पाहिजे ते कामात असतं. माझी गोष्ट ऐक पहिले, लय कामाची लय अर्जंट गोष्ट आहे ना बाई ना. आई जगदीशजी हॉस्पिटलमध्ये चालले, मला त्याची बॅग एक भरायची आहे, नाही तर त्याला उशीर होईल हॉस्पिटलमध्ये झाले, म्हणून तुला नंतर बोलतो मी त्यासोबत. ते हॉस्पिटलला गेल्यावर तुला फोन करतो मी. काही फोन गिन नाही करत मग तू भुलून जातं. पहिले माझी गोष्ट ऐक, सांग लवकर. अहो बाई तुला माहीत आहे का ते कंचन नाही का कंचन? हां कंचन, कंचनचं काय झालं आता? अहो बाई तिची सोरीक मोडली ना, माहीत नाही का तुले? काय बाई काही बोलतं का? काय सोरीक कुरीक मोडली तिची? मला कंचननं सांगितलं नसतं का? तिनं मला सांगितलं गिंगितलं तर नाही काही, मग कशी काय मोडली? आता तर पक्की झाली तिची सोरीक आणि कायची मोडली हो? अहो बाई तुला काही माहीत नाही, ताजा ताजा खबर आहे हे. अजून त्या लोकांना बी नाही सांगितलं ताईना, ते गोष्टीच करत होते. पोरगा म्हणते मेंटली पागल आहे म्हणते, पागल आहे म्हणते पोरगा, म्हणून सोरीक तोडू राहिले. पोरगा लूट दारू पिते म्हणते, असं सांगत होते बा. कोणा सांगितलं? अव ते गुणाजीची बायको नाही का? कोणते गुणाजी काकाची बायको सीमा, बस तेच सीमा काकू, तिचा मामा राहते म्हणते तुमच्या गावामध्ये. तर त्या मामानं सांगितलं म्हणते पोरगा दिमाकानं पागल आहे म्हणते आणि दारू पिते म्हणते. का हो तुम्ही सांगितलं नाही लगे, तुला माहीत नाही का? जास्त काळातला पोरगा आहे तो. नाही बाई असं तसं काही नाही आहे, पोरगाला चांगला आहे म्हटलं, दारू गिरू काही पेत नाही, दिमाकानं काही पागल नाही, हुशार आहे पोरगा, चांगला आहे, तिचाच तर मित्र आहे. काय माहिती बाई मग कोणं काडी केली हो माय अशी? हां कोणं एवढं खोटं खोटं बोलले बापा, कोणं तोडली सोयरी काय माहीत बाई. नाही काय म्हणतो तू मधात पडू नको या लोकांच्या, हां काही गरज नाही मधात पडायची, चुपचाप राह. कमी जास्त झालं खरंच तो पोरगा पागल गिगल असला, काही दारू गिरू पेत असला तर तूच फसवीन नाही बी म्हणतात नाही, मधात काही पडू नको, चुपचाप राह. बरं बरं आई मी तुला नंतर फोन करतो, मला आता अर्जंट काम आठवण आलं, तू फोन ठेव, फोन ठेव तू लवकर. बाई माझी गोष्ट तर ऐक. हो आई ऐकली ती गोष्ट ऐकली, आता मी घरातले काहीच कामं नाही करत, सर हे कामं माझ्या जेठाण्याला करायला सांगतो, मी काहीच काम नसतो करत. बरं फोन ठेव, बरं ठेव फोन, मला लय अर्जंट काम आठवण आलं आता, ठेव तू फोन. हो ऐकतं खरी माझी गोष्ट तर ऐक. घे माय बाई फोन ठेवला या पोरीनं, एक गोष्ट नाही ऐकत नाही, एक गोष्ट नाही ऐकत. काय माहिती पोरगी काय करते आणि काय नाही तर आता बापा. हे पोरगी आणि बाप सारखाच आहे, माझी एक गोष्ट नाही ऐकत. दोघं बापले का तर मला असंच समजतात. बाई आनंदी काय म्हणते, म्हणते की पोरगा चांगला आहे म्हणते, हां माझ्या वयाचा मित्रच आहे म्हणते. आणि कोण असेल बरं बाई, हां कोण सोरीक तोडायच्या नांदी लागेल आहे पण कोणतरी कोणतरी सोरीक तोडली हो ना हो, कोणीतरी आहे याच्या मधात. तसंच असते ना, जय तोड्या लोकांची काही कमी नसते ना. बापरे बाप किती परेशानी झाली आता. आता कोणं सांगितलं काय माहीत बापा, जय कुकड्या लोकांची काही कमी नाही आहे, काही कमी नाही आहे. आता पोराला म्हणते मेंटली प्रॉब्लेम आहे म्हणते. हां कोणत्या अँगलनं अक्षरले मेंटली प्रॉब्लेम आहे? हां किती चांगला पोरगा आहे, लोकं बी आहे ना, खरं कोणाचं काही चांगलं पाहू शकत नाही, पाहू शकत नाही कोणी बी. आता करावं तर काय करावं, मला तर वाटते आता सोरीक तुटते वाटते. बापा देवा सोरीक तुटू नको देऊ रे बापा, नाही तर दोन प्रेम करणारे अलग होऊन जातील फक्त या जय कुकड्या लोकांच्यानं.
आनंदी, ये आनंदी.
कसं करावं काही समजून नाही राहिलं मला.
आनंदी, आनंदी, कोणत्या विचारात आहेस तू? भरली का तुम्ही माही बॅग? चल मला हॉस्पिटलला जायचं आहे लवकर.
हो बापा एक प्रॉब्लेम झालेली आहे, खूप मोठी प्रॉब्लेम झाली.
आता काय प्रॉब्लेम झाली?
कंचन आणि अक्षय भाऊजी
हां कंचन आणि अक्षय भाऊजी काय झालं त्याले?
अहो त्याची सोयरीक झाली होती माहिती आहे ना तुम्हाला, सांगितलं होतं ना मी ना.
हो मला अक्षय नाही सांगितलं होतं. चांगलं झालं ना. हां घरच्या सर्वांच्या सहमतीनं लग्न करत आहे, चांगलं झालं. पळून लग्न केल्यापेक्षा सर्वांच्या सहमतीनं लग्न होत आहे तर चांगली गोष्ट आहे ना.
हो हो, पण म्हणतात नाही आता खूप मोठं विघ्न आलं, खूप मोठं आलं.
काय विघ्न आलं आता?
अहो बाप्पा, कोणातरी आपल्या गावातल्या लोकांना म्हणते तिथं फोन करून सांगितलं म्हणते कंचनच्या इथं की पोराला मेंटल प्रॉब्लेम आहे, पोरगा आळशी आहे, कामधंदा नाही करत, ड्रिंकिंग बी करते, असं अशा अशा आदत आहे म्हणे, पोरगा काही चांगला नाही आहे, पोरगा पागल आहे, अशा गोष्टी सांगितल्या म्हणते.
हां हां, त्याला कोणता मेंटली प्रॉब्लेम आहे? तो तर मेंटली फिट आहे.
बाप्पा हसू नका, त्याची सोयरीक तुटण्यावर आलेली आहे, तुटत आहे त्याची सोयरीक.
काय सोयरीक कुठं आहे?
मग नाही तर काय, मला माई सांगू राहील ती बा.
मग ते खूप मोठी प्रॉब्लेम झाली.
हो मी बी तेच सांगू राहील तुम्हाला. मी काय म्हणतो, आपण कंचनच्या इथं जाऊ.
हां बोल.
हां तुम्ही सांगसान ना कंचनच्या बाबाला समजावून की पोरगा चांगला आहे बा, माझा मित्रच आहे, लहानपणापासून आम्ही सोबत राहिलेला, पोराला कोणता मेंटली प्रॉब्लेम नाही आहे, जैकुकडे लोक असेच म्हणतात. तुम्ही समजून सांगसान ना तर कंचनचे बाबा नक्की समजतील. हां आजच्या दिवस राहू द्या, तुम्ही जाऊ नका हॉस्पिटलले, आज तिकडे चला बा तुम्ही.
बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, मी कॉल करून सांगतो की मी आज थोडासा लेट येणार. पहिले तिकडे जाऊ कंचनच्या इथं चल.
थांबा, मी काय म्हणतो, पहिले आपण अक्षय भाऊजीच्या इथं जाऊ आणि त्याला सांगू की तुम्ही तिकडे फोन घेऊन नका करू, पहिले आपण जाऊ त्याला समजून सांगू, मग म्हणू त्याला की तुम्ही त्या लोकांना फोन करून सांगा, तोपर्यंत फोन नका करू म्हणा. हां अशी अशी गोष्ट झालेली आहे, असं असं कोणातरी तिथं सांगितलेलं आहे. हां पहिले सांगून देऊ, नाही तर फालतूच्या फालतू मग त्याचं बी मन खराब होईल, आहे का नाही बरं?
हो हो, हे बरोबर आहे. चल पहिले अक्षयच्या इथं जाऊ, मग अक्षयच्या इथून कंचनच्या इथं जाऊ. चल.
हो हो चला बाप्पा चला. असे लोक आहे ना बरं, कोणाचं चांगलं होताना कोणी पाहूच नाही शकत नाही.
हो लोकांच्या बऱ्यात नंतर विचार करू, पहिले कंचन आणि अक्षयच्या बऱ्यात विचार कर. चल.
हो बाप्पा चला चला. का हो अक्षयचे बाबा, त्या लोकांना आपण सांगितलं होतं काल संध्याकाळीच आपल्याला फोन करायचा होता, साक्षगंधाची कधी तारीख काढायची आहे, काय काढायची आहे, हां याच्यासाठी कालच आपल्याला संध्याकाळी फोन करायचा होता त्याला. काल तुम्ही ना काही फोन नाही केला बाप्पा. हां वावरातून आल्यावर करतो म्हणे, मग म्हणे आता थकून गेलो म्हणे, आता नाही करत म्हणे, आता तर फोन करा बाप्पा त्या लोकांना.
थांब ना, नेमकं आलो ना मी वावरातून, थोडा दम तर घेऊ दे.
काय बोलता का बाप्पा, तुम्हाला का कुठं कामाला पाठवू राहिलो का? फक्त एक फोन करायचा आहे बाप्पा, त्याच्यासाठी काय एवढं करून द्या ना फोन. हो भाऊजी, ते लोकही वाट पाहत असेल ना, फोन करून द्या बरं.
वहिनी तुम्ही बी.
मग काय तर बाप्पा, वेळेला महत्त्व असते. त्याला कालच सांगितलं होतं ना फोन करू म्हणून आम्ही, हां काल फोन नाही केला त्याला, तेही वाट पाहत असते ना लोक आपल्या फोनची. फोन करा आणि साक्षगंधाची तारीख तुम्हीच सांगा म्हणा, कधी काढायची काय करायचं साक्षगंध, तुम्हाला जे तारीख मंजूर असेल ते तारीख आम्हाला मंजूर आहे म्हणा. हां तुम्हीच काढा म्हणा तारीख साक्षगंधाची, असं म्हणा त्याला.
बरं बरं, करतो फोन, थांबा. हां हॅलो, वासुदेवा बोलते का?
हो हो, मी वासुदेवच बोलतो.
राम राम हो.
राम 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 राम.
मी बोलतो म्हटलं संग्राम भाऊ.
पोरावाल्याचा फोन आहे. हां हां, बोला बोला.
कधी काढता म्हटलं साक्षगंधाची तारीख?
म्हणता काय म्हणताय, कधी काढतो म्हणते?
थांब ना, बोलू होते ते.
भाऊ मी फोन करणारच होतो तुम्हाला. मी काय म्हणत होतो, तुमचं ना आमचं जमत नाही राजीव.
कोण काय झालं?
कसं पोरगी म्हणते लग्न नाही करायचं म्हणते यंदा मला.
म्हणजे?
पोरीला यंदा लग्न नाही करायचं, माफ करा, तुमचं आणि आमचं जमत नाही.
पण काऊन भाऊ?
पोरगीमध्ये शिकायचं आहे म्हणते समोर. बरं ठेवतो मग मी फोन.
हॅलो हॅलो, ऐका ना भाऊ, भाऊ.
काय झालं बाप्पा, तुम्ही नका असं तोंड केलं?
काही विचारू नका आता, तुम्हाला काही नको विचारू.
काय झालं बाप्पा भाऊजी, सांगा ना.
ते लोक म्हणतात तुमचं आणि आमचं जमत नाही, हा यंदा आम्हाला पोरीचं लग्न नाही करायचं म्हणते, तर त्या लोकांनी नाही म्हटलं बा.
काही बोल राहिले का बाप्पा? हा ते लोक तर लय खुश होते, ते लोक तर म्हणे की आम्हाला पोरगा पसंत आहे, तिथंच म्हटलं होतं ताईनं लवकर साक्षगंधाची तारीख काढा असं तसं म्हणत होते. तेच तर लोक काही करत होते. आता ते लोक काऊन असे बोलू राहिले? अरे भाऊजी, ते लोक काऊन असे बोलू राहिले आता? शांता काकू, आम्हाला माहीत आहे ते लोक नाही काऊन म्हणून राहिले तर. माय बाई जगदीश, आनंदी काऊन नाही म्हणून राहिले हो माय? काय झालं असं? आपल्या गावातलं कोणातरी म्हणते चुगली केली म्हणते तिथं पोरीवाल्याजवळ जाऊन, कंचनच्या घरी जाऊन, की पोरगा पागल आहे, पोरगा ऐदी आहे, पोरगा काही कामधंदा करत नाही, पोराला दारूची शौक आहे, हा पोरगा काही चांगला नाही आहे. आता फोन गेला म्हणते आपल्या गावातून सोरीक तोड्यासाठी.
खरंच का बाई?
हो काका. नाही बाई, आता तेच सांगायले कंचनच्या आईबाबाला समजून सांगायले की पोरगा लय चांगला आहे बा, यायचा लहानपणीपासून मित्र आहे, हे दोघं जण मित्र आहे लहानपणीचे, यायला माहीत आहे तो पागल नाही आहे पोरगा, काही नाही आहे, कामधंदा करते, चांगली प्रॉपर्टी आहे घरी पोराच्या, हां पोराला कोणतंच व्यसन नाही आहे, निर्व्यसनी आहे पोरगा, त्याची गॅरंटी घ्यायला आम्ही दोघं जण चाललो आता कंचनच्या घरी. आम्ही त्याच्यासाठी आलो होतो तुमच्या घरी की तुम्हाला सांगणार होतो की फोन लावू नका बा त्याले, पहिले आम्हाला समजून होत्या, पण तुम्ही फोन बी लावता वाटते. चला काकू, आम्ही जातो मग कंचनच्या इथं. बाई थांबो थांबो, मी बी येतो, मी बी येतो. राहू दे ना काकू, आम्हीच जातो ना. नाही चाल चाल माय बे, मोठा धाटा आता नाही, मी बी येतो. नाही, तुम्ही जा बरं, तुम्ही बी जा. आणि साडी गिडी बदला. कुठं इथं साडी बदलाचं भान आहे माय बे, पहिले मी जातो बापा तिकडे, चाल लवकर. बाई हे सर्व सवितीनं केलं बरं, सवितीचंच काम आहे. माहीत आहे ना मला हे सर्व सवितीचं काम आहे, माहीत आहे मला. एक बार मला पोराची सोयरी जोडून येऊ दे फक्त, हां मग सविती आहे आणि मी आहे, मग तिला दाखवतो मी शांताबाईचा दणका कसा असते तर. बरं चला दोघंजण चला माझ्यासोबत, चला आपण जाऊ कंचनच्या इथं, पाहू काय आहे आणि काय नाही तर. पण लहान नाही झाली त्या सवितीची आता. मला तर 100% गॅरंटी आहे की हे सवितीनंच केलेलं आहे, पण एक बार जाऊन तिथं विचारपूस बी करून येतो ना, कोणा सांगितलं काय सांगितलं. जर सवितीचं नाव आलं तर सवितीला मग दाखवतो. तुला म्हटलं होतं ना पहिले सवितीवर माझा दात आहे, हां तिनं पाहिलाच नाही आता, लय दिवस झाले तिला आता मी दणका नाही दाखवला, तिनं शांताबाईचा दणका पाहिलाच नाही लय दिवसापासून. ना तिचं मी ना गावात नाही राहणं मुश्किल नाही केलं ना तर नावाची शांताबाई नाही मी. थांब ना तू फक्त वाट पाय आता, पहिले मला हे काम करू दे मायवालं, मा पोराची सोयरीक मला एक बार जोडू दे, मग ते सविती आणि मी या.
काकू चला लवकर आपण.
हो चालेल बाबू चाल. जगदीश पाय रे बाप्पा, हां तुझ्या भावासारखा आहे का मित्र, तुला माहीत आहे ना मा पोराला कोणता शोक नाही, मा पोरगा पागल नाही बाप्पा, काही नाही. हां तू तर लहानपणापासून त्यासोबत राहिला आहे बाप्पा. पाय रे बाप्पा, तू ऐकतीन ते लोक, तू त्या गावचा जवाई आहे, हां तू याला मान सन्मान आहे त्या गावात नाही. जाय रे बाप्पा, तेवढं मा पोराचं जोडून दे.
हो ना काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी त्याला ओळखतो ना, मा मित्र आहे ना तो, हां पक्का मित्र आहे मावाला. हां मी मा मित्राचं असं होऊ देईन का? चाललो ना मी, हां त्याच्यासाठी चाललो, समजून सांगतो मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सोयरीक काही तुटू नाही देत आम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो रे बाप्पा, तुला माहीत आहे ना पहिले बी असं झालेलं आहे बाप्पा एक बार. हां आता जीव भेते रे माया, जीव भेते आता. काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व सांभाळून घेतो आम्ही. तशी बी ते पोरगी ते कंचन आहे ना, माई मैत्रीण आहे, हां मी सांगतो समजून, बरोबर सांगतो, मला पोरीसारखंच समजतात काका काकू आणि आईले जवाई मानतात आमचं, ते ऐकतील. आणि काकू बी उरायला आमच्यासोबत, शांता काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मी बी येऊ का सोबत?
नाही नाही काका, तुम्ही घरी थांबा, काकूला सांभाळा, आम्ही येतो.
हो ना हो, घरी काहीतरी झालेलं आहे. हां, म्हणून आई बाबा एवढे टेन्शनमध्ये दिसले मला, काका काकू बी टेन्शनमध्ये दिसले. काहीतरी झालं हे लोक मला सांगू नाही राहिले. बाई कंचन, तुला काही जेवायला आणू का बाई? हां, जेवायचा टाईम झाला, जेवण करून घे. आई मला तू एक गोष्ट सांग, तू एवढी नाराज नाराज काहून दिसवाली सकाळपासून? काही झालं का घरी? नाही नाही, काही नाही झालं, तू काही टेन्शन नको घेऊ, लक्ष नको देऊ घरात नाही या गोष्टीत नाही. तू जेवायला आणतो, जेवण करून घे. नाही काहीतरी झालं, मग जेवण नाही करायचं, सांग काय झालं? काय हो माय कंचन, तुला मोठ्या मुश्किलनं तो कोणता पोरगा पसंत आला होता बाई ना? तो पोरगा म्हणते मेंटली पागल आहे म्हणते, त्याला दारूचा शौक आहे म्हणते, त्या पोराला ड्रिंक करते म्हणते तो पोरगा, आळशी आहे म्हणते, घरातनीच राहते म्हणते, सगळ्यात मेन म्हणजे पागल आहे म्हणते पोरगा. तुला कोण सांगितलं? सीमा काकूचे मामा मामी राहते म्हणते त्या गावात नाही, त्यांना सांगितलं. नाही असं नाही होऊ शकत, पोरगा पागल नसू शकते. नाही नाही, आणि तो काही त्याला काही व्यसन बी नाही आहे आणि आळशी बी नाही आहे पोरगा, लय चांगला पोरगा आहे, मला माहीत आहे. आई बाई तू कशी एवढ्या गॅरंटी म्हणून राहिली? आई मी ज्या पोरावर प्रेम करतो ना, म्हटलं होतं तुला की मी पोरावर प्रेम करतो, तो पोरगा दुसरा कोणी नाही, हा मला पाहायला आला होता ना, हा अक्षयच आहे, मी त्याला पहिल्यापासून ओळखतो चांगल्यानं. आता माय बाई हा तोच पोरगा आहे का तू प्रेम करतो म्हणून त्याच्यावर, तोच आहे का? होय तोच आहे, आणि मी याला चांगल्यानं ओळखतो, पागल गिगल नाही आहे पोरगा, चांगला पोरगा आहे. माय बाई होत पहिलेच कोणी सांगितलं मग? मी तर सांगणार होती, तुम्ही माझी गोष्टच नव्हते ऐकू राहिले, मला विचारूच नव्हते राहिले, मला सांगूच नव्हते राहिले काही, नाही तर सांगितलं असतं मी ना. हे हो ना हो, माई सोयरीक तोडायचा कोणतरी प्रयत्न करत आहे, माई सोयरीक झाली नाही पाहिजे अक्षयसोबत असं वाटत आहे. हां, तोडायचा प्रयत्न करत आहे कोणी ना कोणी. हो बाई मला असं वाटते आता, ते जागी कुठे लोकं असतील बाई, आणि ते चाहत असेल की त्या पोराची सोयरीक नाही झाली पाहिजे, हां म्हणून सोयरीक तोडायचा प्रयत्न करत असेल. बरोबर आहे बाई, बरोबर आहे. आता पुरी शाळा माझ्या लक्षात येऊ राहिली, हे जायकुकड्या लोकांचंच काम आहे.
का रे बा, मस्त चांगल्या ठिकाणी मापुरीची सोयरी राहिली होती. हा पोरका बी घरी ढोन होता, दुकान होत्या मध्ये दोन दोन स्वतःचं घर होतं पक्क मस्त, दोन मजली बांधेल, वावर शिवर सर्व होतं पोराच्या घरी. पोराली पोरगी पसंत आली होती, पोरीली पोरका पसंत आला होता, सर्व झालं होतं बा. पण काय करा, पोरगाच मेंटल निघाला म्हणते. जाऊ दे रे बा, नशिबाच्या समोर कोणाला नाही झालं, टेन्शन नको घेऊ. आपल्या कंचनला याच्याहून चांगला पोरगा भेटील. अरे बुवा, माझ्याच नशीब फुटेल दिसते मला तर. जाऊ दे आता, टेन्शन नको घेऊ. वहिनी, ओ वहिनी, एक कप चहा आणा बरं भाऊले. काय करावं काय नाही काय समजून नाही राहिलं मला एक तर. काय करावं बाप्पा, चांगली सोयरीक पाहिजे होती, पण पोरगा मेंटली प्रॉब्लेम आहे ना ते पोराले, पोरगा पागलच निघाला. काय करावं बाप्पा.
कोण म्हणते काका पोराला मेंटली प्रॉब्लेम आहे म्हणते? कोण म्हणते?
बाई आनंदी, तू तू कशी काय आली? जवळ बी आली वाटते. हो मामाजी, मी बी आलो.
हो ना बाप्पा, आमच्या पोराला काही मेंटली प्रॉब्लेम नाही हो बाप्पा, लय चांगला पोरगा आहे आमचा. हे तुमचे जवाई आहे ना जगदीश, ते यायचा लहानपणीचा मित्र आहे बाप्पा मा पोरगा. विचारा जगदीश, सांग रे बाप्पा, मा पोराला मेंटली प्रॉब्लेम आहे का, मा पोरगा पागल गिगल आहे का, कोणतं व्यसन आहे का मा पोराला, सांग रे बाप्पा.
हो मामाजी, पोराची गॅरंटी मी घेतो. पोरगाले चांगला आहे, मा लहानपणीपासून मित्र आहे, अजून बी मा मित्र आहे तो. हा त्या पोराले कोणताच मेंटल प्रॉब्लेम नाही, पोरगा पागल नाही आहे, पोराला कोणतंच व्यसन नाही आहे, पोरगा आळशी नाही आहे, पोरगा खूप चांगला आहे. माझ्या गॅरंटीवर तुम्ही कंचन द्या त्याला.
हो काका, हां यायचा मित्र आहे तो लहानपणीचा, मी पण चांगल्यानं ओळखतो, चांगला पोरगा आहे, पागल नाही आहे, काही नाही आहे. हे आहे ना जयकुकडे लोक असतात ना, ते ते म्हणजे याच्यावर जे जळणारे असतील ना, तर त्यांनाच तुम्हाला काहीतरी चुगली सांगितली, नाही तर पोरगा लय चांगला आहे. कसं भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सोरीक जोडणारे कमी असतात, तोडणारेच जास्त असतात. हां समजले का तुम्ही? हां, आणि जयकुकडे लोक तर सोयरिकामध्येच दुश्मनी काढतात, म्हणून तुम्हाला सांगू राहिली बाप्पा मा पोरगा लय चांगला आहे. हां कोणता शोक नाही आहे बाप्पा मा पोराले. हो बाप्पा बरोबर म्हणत आहे त्या बाई, हां चांगला आहे म्हणते पोरगा, आपली कंचन बी त्याला ओळखते चांगल्यानं.
काय आता कंचन बी ओळखते त्याले?
बाबा मी बी ओळखतो, खूप चांगला पोरगा आहे.
अहो बापा, आपली पोरगी ज्याच्यावर प्रेम करत होती, ज्याच्यासंग लग्न करतो म्हणते, तो पोरगा दुसरा कोणी नाही, तिला पाहायला आला होता ना तोच पोरगा होता. आणि मग आपली कंचन त्या पोराला चांगल्यानं ओळखते म्हणते, आता सांगितलं तिनं मला. बापा बापा भाऊ, तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? तुमची पोरगी आणि माया पोरगा पहिलेपासून प्रेम करतात, ते एकामेकाला ओळखतात. तुमच्या पोरीला विचारा, पागल आहे का, कोणतं व्यसन आहे का त्या पोराला? कोणतंच व्यसन नाही आहे, मा पोरगा पागल बी नाही आहे. फक्त काही जायकुकड्या लोकांना सोयरीक तोडाचं काम केलेलं आहे. त्याला असं वाटते की सोयरीक नाही झाली पाहिजे मा पोराची. तुम्ही समजले ना? कसं सोयरीक जोडणारा एक असते, पण तोडणारे आहे ना लय असतात. म्हणून बापा तुम्ही सोयरीक गिरीक काही तोडू नका.
हो मामाजी, सोरीक नका तोडू, असा पोरगा नाही भेटीन. माझ्या मित्र आहे तो, मी त्याला चांगल्यानं ओळखतो.
काका, आमच्या दोघांच्या गॅरंटीवर तुम्ही हो म्हणून द्या. हां, आम्ही दोघं गॅरंटी घेतो.
बरं ठीक आहे, तेवढे जण गॅरंटी घेऊच राहिले तर मलाही असं वाटू राहिलं आता की जय कुठल्या लोकांचं काम आहे. ठीक आहे ठीक आहे, मला समजलं. मग काढून घेऊ आपण साक्षगंधाची तारीख.
पण भाऊ तुम्हाला सांगितलं कोणा?
बाई, माया बायकोचा मामा राहते तिथं, तर तिच्या मामीने सांगितलं म्हणते.
अच्छा अच्छा, मामीचं नाव काय?
सविताबाई आहे, सविताबाई.
सविताबाई पोटफुगवे.
हो हो हो, त्याच त्या.
वाटलंच मला तिचं काम असेल. मग ठीक आहे ठीक आहे, कोणाचं ऐकू नका तुम्ही, सोयरीक काही तोडू नका.
बरं ठीक आहे ना, आनंदीन जवाई गॅरंटी घेताय ना पोराची, तर ठीक आहे. हां, याच्या गॅरंटीवर आणि शांताबाई तुमच्या गॅरंटीवर मी माई पोरगी देतो.
बस झालं बा. हां, माझ्या गॅरंटीवर द्या आणि जगदीश आणि आनंदीच्या गॅरंटीवर द्या. आम्ही म्हणतो ना पोरगा खूप चांगला आहे, तुमच्या पोरीला स्वतः माहीत आहे ना.
बाई, तुमची काही दुश्मनी आहे का त्या लोकांसंग?
काही दुश्मनी नाही आहे. आता काय सांगावं तुम्हाला, आता तुमची मामसासू आहे ते, पण आता सांगा तर लागेनच. एक नंबरची जयकुकडी बाई आहे, सांगू का खरं?
नाही, ते मला माहीत आहे, त्याचा स्वभाव माहीत आहे मला. मला शक होताच थोडासा, पण आता कसं बा पोरीच्या बाबतीत कसा देव लागते म्हणून आम्ही यकीन केला बा त्याच्यावर, नाही तर मला ते यकीनच नव्हता. कसं पोरीच्या बाबतीत थोडं कमजोर पडतो ना आपण, आपल्याला वाटते बापा जर त्याचं खरं असलं तर, नाही का?
नाही नाही, समजू शकतो मी, तुमची बी हालत समजू शकतो, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ. पोरगा लय चांगला आहे, खूप चांगला पोरगा आहे. तुम्ही म्हणसान बी की असा कसा आम्हाला जवाई भेटला.
बस बुवा, असंच पाहिजे आपण. आम्ही तुम्हाला माहीत आहे गरीब लोक आहोत, साधे भोळे लोक आहोत, साधे सिंपल लोक पाहिजे बाप्पा आम्हाला. कसं एकूण ते एक पोरगी आमची.
भाऊ तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमची पोरगी मा घरात नाही, सून म्हणून नाही, पोरगी बनवून येईन माईवाली. समजले का तुम्ही?
हो बाई, बस एवढंच ऐकायचं होतं आम्हाला. ठीक आहे, काढा मग साक्षगंधाची तारीख तुम्हीच काढा, आपण त्या तारखेला साक्षगंध करू.